कमल भास्कर जगधने.
गजानन विठ्ठलराव पवार.
मंदार बंडू धुमाळ.
सागर सुनील दहिभाते.
ज्ञानेश्वर जगन्नाथ कोठावळे.
नीलम लक्ष्मीनारायण अय्यर.
भीमा जयराम लाडके.
शहनाज इस्माईल बागवान.
नमस्कार, मी सागर सुनील दहिभाते, पथविक्रेता समिती सदस्य. pune महानगरपालिकेने दिनांक बारा सात चोवीस रोजी पुढारी वृत्तपत्रामध्ये एक जाहीर प्रकटन दिले, ज्याच्यामध्ये सर्वेक्षण होण्याबाबत सर्व टी व्ही सी मेंबरला विचारात घेतलं आहे अशी त्यांनी त्या जाहीर प्रकटनाद्वारे माहिती दिली. पण वास्तविक पाहता ही योजना तयार करताना नगर पथविक्रेता समितीमधील कुठल्याही निवडून आलेल्या सभासदाला सदस्याला याच्यामध्ये विचारात घेतलेलं नाही. त्यामुळं त्यांनी तयार केलेलं हे आत्ता आराखडा हा गृहीत धरण्यात येऊ नये अशी आमची मागणी आहे. आणि सर्वेक्षणाला आमचा विरोध नाही आहे, पण मागील जे झालेले सर्वेक्षण त्याच्यामधले पूर्ण पूर्ण ऑडिट त्याची श्वेतपत्रिका तयार करून पहिले आम्हाला द्यावी, ज्यानुसार आम्हाला पुढील गोष्टीवर काम करणे सोपं होईल. त्यासाठी प सुरुवातीला श्वेतपत्रिका द्यावी आणि त्याच्यानंतर हे काम सुरू करण्यात यावे अशी आमची मागणी आहे.
नमस्कार, मी नीलम अय्यर, सदस्य नगरपथ विक्रेता समिती, pune महानगरपालिका. आयुक्तांना मी याविषयी म्हणजे जी आता कारवाई चालली आहे मा पथारी व्यावसायिकांवर, अधिकृत अनधिकृत काहीही पाहिलेलं जात नाही, वेगवेगळी कारणे देऊन त्यांच्यावर कारवाई होत आहे. यासंबंधी आम्ही या याच्या आधी बरेच पत्र दिले आणि परवाही भेटलो आयुक्तांना, त्यावरही आम्ही त्याच्यावर पत्र दिले की कारवाई करू नये. आणि राहता राहिला विषय की कोणाचं प्रमाणपत्र नाही आहे किंवा काय, तर त्याला सोल्युशन आहे सर्वेक्षण. सर्वेक्षणला टी व्ही सीचा विरोध नाही आहे. फक्त आमची एवढंच मागणी आहे की मागचं जे ऑडिट आहे त्याची श्वेतपत्रिका आम्हाला देण्यात यावी आणि हे सर्वेक्षण करण्यात यावं. आणि त्यामध्ये हे कारणं जे देतात की बिलं भरली नाही किंवा बिलं आणि काही लोकांना बिलं लागली नाही तर ती भरणार कुठून? तर आम्ही मिटिंगची मागणी यासाठी करतो टी व्ही सी कमिटीची की त्या कमिटीमध्ये हे सगळे विषय घेतले जातील आणि ते विषय मार्गी लागतील. परंतु असा कारभार चालू आहे की टी व्ही सी सदस्याला कुठल्याही निर्णयात सामील करून घेण्यात येत नाही. परस्पर प पत्राला ते जाहिराती दिल्या जातात, ते परस्पर बाईट्स दिल्या जातात आहे की टी व्ही सीच्याला मान्यता, पण अन्यथा दोन वर्ष होत आली आहे, आमची एकच मिटिंग झाली आहे आणि त्या मिटिंगमध्येही जास्त काही विषय झालेले नाही आहेत. आम्ही वारंवार मागणी करूनही अजूनही आमच्या मिटिंग्स घेतल्या जात नाही आणि त्या घेण्यात यावं आमची आमची खरंच मागणी आहे. आज पथारी व्यवसाय खरंच हवालदिल झालेला आहे आणि आम्ही जर आमच्या टी व्ही सी मेंबर जे निवडून आले, लोकशाही पद्धतीने निवडून आलेलो आहे, त्यांनाच इथं विचारलं जात नाही तर माझ्या पथारी व्यावसायिकांचे काय हाल होत असणार आहे? आणि तर जशी लोकशाही पद्धतीने निवडणूक झाली त्याच त्याच कायद्यानुसार पथारी व्यावसायिकांना त्यांचं हक्काचं स्थान महानगरपालिकेत मिळावं, त्यांनी त्यांच्या तिथं प्रश्न मांडण्यास यावे, असे एक कार्यालय म्हणून कायद्यामध्ये नमूद आहे की त्यांना ते कार्यालय मिळावं, जेणेकरून pune शहरातील कुठल्याही भागातला व्यावसायिक येऊन तिथे त्याचा प्रश्न मांडू शकेल आणि ज्यां त्यांना त्यांनी जे आम्ही आम्हाला निवडून दिले प्रतिनिधींना त्यांना ते प्रश्न सांगू शकेल आणि त्याच माध्यमातून आम्ही ते प्रश्न सोडवायचा प्रयत्न करू. पण असं कुठलंही होत नाही. आज दोन वर्ष झालं ना ऑफिस दिलं झालं पथारी व्यावसायिकांना. आम्हाला टी व्ही सी म्हणण्यापेक्षा पथारी व्यावसायिकांचं हक्काचं ठिकाण त्यांना मिळावं ही मागणी आम्ही कायम त्यांना करतोय, इथून पुढेही करत राहू आणि मीटिंग त्यांनी वेळे वेळेवर लावावी हीच अपेक्षा ठेवतोय आम्ही.
मी ज्ञानेश्वर जगन्नाथ कोटावळे, pune महानगरपालिका नगरपथ विक्रेता स समिती सदस्य बोलतो. बोलायचा उद्देश असा आहे की महानगरपालिकेने लोकशाही पद्धतीने pune महानगरपालिकेने निवडणूक घेतली होती. त्या निवडणुकीमध्ये दिव्यांग गटातून मी pune शहरातून पतारी स च्या माध्यमातून मला तीन हजार दोनशे बासष्ट मतांनी त्यांच्या काही विश्वास ठेवून मला महानगरपालिकेचे सदस्यपदी निवडून दिलं. पण आज महानगरपालिका आमच्या सदस्यांकडे दुर्लक्ष करते याची आम्हाला खंत वाटते. आणि दिव्यांगन बांधवांचे बरेचसे प्रश्न pune महानगरपालिकेमध्ये रेंगाळत पडलेले आहे. त्याची वारंवार दिव्यांगन बांधव हा क अंमलबजावणी करतो, पण योग्य तसा न्याय मिळत नाही महानगरपालिकेतर्फे. आज आम्ही आठ जणं आम्ही सदस्य निवडून येऊनसुद्धा महानगरपालिकेमध्ये आम्हाला कुठल्याच प्रकारचं स्थान देत नाही. आमच्यावर म्हणजे आम्हाला विश्वासात घेऊन कुठलीच गोष्ट करत नाही. आज जे आम्ही हे पत्र देतोय त्या अनुषंगानेच देतोय की महानगरपालिकेने आम्हाला कुठेतरी न्याय देण्याचं काम करावा. आम्ही पण एक महानगरपालिकेचे सदस्य आहोत याची जाण ठेवून आम्हाला महानगरपालिके ह्या इमारतीमध्ये पतारीवाल्यांचे निवारण होण्यासाठी आम्हाला कार्यालय देण्यात यावं व आमचे.
आम्ही त्या दिवशी आयुक्ताला भेटायला गेलो होतो. आयुक्ताला विचारले मी, आम्हाला ऑफिस पाहिजे, आम्हाला बसायला जागा पाहिजे. पण आयुक्तांना काय ते आमचं मनावर घेतलं नाही. दोन मिनटं आमच्याशी बोलले आणि आम्हाला सांगितलं माझं ऑफिस आहे तुम्हाला. असं आम्हाला जर प्रत्येकाने म्हणल्यावर मग आम्ही कसं यायचं, कसं जायचं?
कमल भास्कर जगधने. मी आज टी व्ही सी मेंबर बोलते. आज आम्ही वारंवार आम्ही इथं मिटिंगला येतो, पण आमची काही मिटिंग घेत नाही आहेत. आम्हाला उडवी उडवीच्या बाता करतायत हे लोक. आम्हाला निवडून दिले कशासाठी त्यांनी? त्यांनी निवडून दिलं तर त्यांनी आमचा निर्णय घ्यायला पाहिजे.
मी Shainash Bagwan, T V C member सदस्य.
हे आमचं कसे आहे माहिती आहे ना, निवडून इतकी दिवस झाले ना, लोक आमच्या मागे लागलेले आहेत, तुम्ही कामच नाही करत आहे. काम काय करायचं, कसं काम करायचं आम्ही? आ काम करायचं कसं? महापालिकेनं आम्हाला काय तर द्यावं लागते ना काम करायसाठी. अजिबात तिने काहीच देत नाही, काय बोलत पण नाही आम्हाला. हां जरा हे सांगा ते सांगा, हेच चाललं आहे त्यांचं, उडाउडी उडाउडीचंच काम आहे आम्हाला. महापालिकेने तुम्हाला आम्ही निवडून दिलं, ते लोक आम्हाला भांडाय येतात, त्याला भांडायचं का? बिलं काढून द्या म्हणजे बिलं नाही काढत तिने, बिलं पण काढावं लागतंय. आणि त्यांचं काहीच सांगत नाही तिने महापालिकेला. दहा दहा वार वार याचं, वार वार जायचं, याचं इकडे तिकडे थांबायचं जायचं, तिने त्याच्याकडे जावं, तिने तिच्याकडे जावं, तिने तिच्याकडे जावं, असंच बोलत राहिले. दोन वर्षाला तिसरं तिसरं वरीच लागलं, असे घाळ्यात चालल्यात. फक्त राहिले दोन तीन वर्ष आमचं, मग करायचं काय मी?
टी व्ही टेनचे मी आभार मानते की आम्हाला आमच्या टी व्ही सी मेंबरचं त्यांनी म्हणणं ऐकलं, ते माझ्या पथारी व्यावसायिकांपर्यंत पोहोचवायचं ते आम आम त्यांच्या माध्यमातून प्रयत्न करतात, त्यांच्या मनापासून धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.